नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे मी, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे आहे शेती, शेतामध्ये आलेली आहे मी. कडक उन्हाळा आहे, भरपूर ऊन आणि त्या एवढ्या उन्हाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी मस्त खूप छान हे कणसाची शेती केलेली आहे. हिरवगार आहे सगळीकडे. थोडं थोडं पाणी आहे ना, ते स्प्रिंकलरनं पाणी देतात शेतकरी आणि खूप मस्त आनंदी राहतात एवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा. तर बघा, बघू शकता मस्त शेती आहे, शेतामध्ये कणसं आहेत. कणसं आता मी काढून घेते आणि बघा, हे बघा किती खूप लागलेले आहेत कणसं. आता घेऊन आपल्या घरी घेऊन गेलेले आहे मी. आता हे ह्याच्यावरचं आपल्याला सगळं जे आवरण असतं ना तर ते काढून घ्यायचं आहे. हे छोटे छोटे मधून किती ह्याला पीक आलेलं आहे बघा. तर हे कणसं एकाला एक लागून भरपूर कणसं आलेले आहेत आणि एवढे क कणसं नसतात हे खरं तर. तर उत्पन्न पीक हे असं काय तर आहे म्हणतात हे कणसं, कारण खूप कणसं लागतात त्याला, बी वेगळं आहे. आणि हे जे बेबीकॉर्न आहेत ना, हे कणीस छोटंसं, तर हे पण खूप चविष्ट असतं बरं. मार्केटमध्ये जे मिळतात ना ते एवढी टेस्ट नसती, ते साठवून फ्रीजरला वगैरे एअर कंडिशनमध्ये ठेवलेलं असतं, त्यामुळं खरं तर ते एवढं नसतं. हे शेतामधलं ताजं ताजं एकदम ओरिजिनल असतं ना, ते खूप छान लागते. तर तर मी नाही घेऊन जाणार कारण ते सुकून जातील, खूप छोटे आहेत. मी गावाला जा जाईपर्यंत ते सुकणार, मी दुसऱ्या दिवशी जाणार आहे, त्यामुळं मी नाही ठेवणार ते. कारण इथं आहे ना आता हेच मी कणसं आम्ही खाणार आहोत, ते करायला मला मग वेळ पण नाही पुरणार, म्हणून मी तुम्हाला काही ते रेसिपी दाखवणार नाही. नंतर बघूया, एक वेळेस मी नक्की ट्राय करणार आहे ती, ते तुम्हाला नक्की दाखवेन. तर चला तर मग हे सगळं लेवणं नेसणं म्हणतात ह्याला, कोण कोण आवरण म्हणतात ह्याचं, मकाची कणसाची वरती साल म्हणतात. हे सगळं काढून झालेलं आहे. आता आपणाला हे आवरून घ्यायचं आहे, झालेलं आहे आवरून. आता एक मी पॅन घेतलेला आहे, तर ते पॅनमध्ये थोडंसं पाणी टाकून बघितलं पण धुता येणार नाही, तर मी बेसिनलाच नेलेलं आहे. बेसिनला मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. खरं तर स्प्रिंकलरचं पाणी दररोजच असतं, त्यामुळं खरं तर धुवायची गरज नाही. औषध फवारलेलं असेल तर ते घेऊ देत नाहीत. खरं तर शेतकरी खूप काळजी करतात. तर अशा ह्याच्यामध्ये आपण, कारण मला स्वच्छ धुवायची सवय आहे भाज्या वगैरे, त्यामुळं मी धुवूनच घेते, म्हणून धुतलेलं आहे. आणि तुकडे दोन, एका कणसाचे दोन करून मी कुकरमध्ये घातलेले आहेत. तर हे बघा, बघू शकता मस्त आता कुकरमध्ये घातलेले आहे. पाणी पण ठेवलेलं आहे मध्ये, कुकरला चवीपुरते मीठ घातलेलं आहे आणि ह्याच्या आता आपल्याला गॅसवरती ठेवून शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा बघू शकता, कारण गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, मीठ वगैरे सगळं झालेलं आहे टाकून. आता कुकरचं झाकण लावूया आणि मस्त आपल्याला दहा ते अकरा शिट्ट्या घ्यायच्या आहेत, कारण कणसं एकदम मस्त शिजून उकडून निघायला पाहिजे, तरच त्याची टेस्ट खूप छान लागते. तर झा बघा आता शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या आणि बराच वेळ आपण कुकरला लावलेला आहे, त्यामुळं हे कुकरची पण दशा कशी झालेली आहे बघा, कारण सगळं बाहेर आलेलं आहे, कारण कुकर खूप <laughs> खराब झालेला आहे. बघा बघू शकता. आणि हे कणीस भाजून पण दाखवणार आहे मी तुम्हाला एक. बघा बघू शकता मस्त. आणि खरं तर ते चुलीमध्ये घालून आरात घालतेत ना ते कणीस खरंच खूप छान खायला, पण आता नसल्यामुळे हे गॅसवरती सगळीकडे गॅस झालेला आहे आता, त्यामुळं गॅसवरतीच भाजतात. तर चला तर मग आता हे झालेलं आहे आपलं उकडून कणसं मस्त झालेलं आहे, कलर पण का खूप छान आलेला आहे. बघा आता एक एक कणीस आपण काढून ताटामध्ये ठेवायचं आहे. बघा बघू शकता मस्त शिजलेले आहेत आणि आता आम्ही सगळेजण बसून आम्ही हे खाणार आहे. कसं झालेली आहे रेसिपी, रेसिपी म्हणायला गेलं तर फक्त कणीसच खाणार आहे आम्ही, कारण कणीस उकडून खाणार आहे. त्यामुळं कसं झालेले काय नाही ते शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.